राहुल यांची पुण्यामध्ये सभा होणार आहे. पुण्यातल्या उमेदवारांसाठी राहुल मैदानात उतरणार आहेत. शुक्रवारी मविआचं शक्ती प्रदर्शन हे पाहायला मिळेल. Pune जिल्ह्यातील मविआच्या बारामती, Pune, शिरूर, मावळ या लोकसभेच्या उमेदवारांसाठी सभा होणार आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. अजिंक्य, Rahul Gandhi यांच्या पुण्यामध्ये सभा होणार आहे, काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच. काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांची आज पुण्यातील एस एस पी एम एसच्या मैदानावर आज जाहीर सभा होणार आहे. Pune जिल्ह्यातील जे चार लोकसभा मतदारसंघ आहेत, बारामती, Pune, शिरूर आणि मावळ या चारही महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी Rahul Gandhi सभा घेत आहेत. ही सभा जी आहे ती दुपारी चार वाजता सभा होणार आहे. या सभेला काँग्रेसचे नेते राहुल गांधींसह पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, नाना पटोले देखील उपस्थित असतील आणि Pune जिल्ह्यातील चारही लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार देखील या सभेला उपस्थित असतील. या सभेला तीस ते पस्तीस हजार जे मतदार आहेत ते सभेला येतील असं काँग्रेसकडून सांगण्यात आलेलं आहे आणि या सभेसाठी महाविकास आघाडीकडून जोरदार तयारी देखील केली जाते. आज चार वाजता Rahul Gandhi पुण्यात आल्यानंतर काय बोलतायत? खरं तर एकोणतीस एप्रिलला नरेंद्र मोदींची पुण्यातील रेसकोर्स मैदानावर सभा झाली होती. त्यामध्ये नरे-, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी Rahul Gandhi आणि शरद पवार यांच्यावर सडकून टीका केली होती. या टीकेला आज Rahul Gandhi पुण्यातील सभेने उत्तर देत आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि या राहुल गांधींच्या सभेवर आपलं लक्ष असणार आहे. नीलम.
धन्यवाद अजिंक्य, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.